कारण बैल काय थांब ना सुटला उंबरकरांच्या मैदानातला सेमी फायनल पाच सुटला आणि पाच मध्ये लढाच चालू आहे कोण होणार फायनल करे हे बैलगाडीच शर्यत क्षेत्र आणि या शर्यत क्षेत्रात काय पण घडवू शकत अतिशय सुंदर अशी लढ्यात चालू आहे शेवटच्या क्षणाला बाजी कोण मारतोय आणि शेवटच्या क्षणाला बाजी मारले ज्या ड्रायवरची खेती आहे मुरब्बी म्हणून ज्याची खेती आहे असा मुरलेला ड्रायवर विठ्ठल ड्रायवर बुतखर या तासातले बाहेरनं पाठी माझ सेमी फायनल आहे सेमी सेमीफायनल सहा माग ठेवला जातोय सातवा सेमी लावला जातोय कारण सेमीफायनल सहा मध्ये एक बैल फुगलेला आहे त्याला औषध पाजलेलं आहे त्यामुळे बैलगाडी मालकाने त्याची व्यथा मांडलेल्या नाही आयोजकांनी सेमी सात सुटल्यानंतर सहावा सेमी सोडला जाईल असं जाहीर केलंय त्यामुळे झेंडेवाले सेमी सात लावून घ्या